घराचे वास्तुशास्त्र भाग एक. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओमध्ये आपण घराच्या वास्तुशास्त्राबद्दल संपूर्ण ए टू झेड माहिती सांगणार आहोत. पुढे जाण्याआधी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण माहिती जाणून घेऊ. घराच्या मुख्य दरवाजाचेही काही नियम असतात. नंबर एक, घराच्या मुख्य दरवाजासमोर रस्ता नसावा. दरवाजासमोर रस्ता असल्यास आपल्या विकासात बाधा येते. नंबर दोन, दरवाजासमोर मोठे झाड असल्याने घरातील मुले नेहमी आजारी पडतात. नंबर तीन, दरवाजासमोर नेहमी पाणी वाहते ठेवल्याने नेहमी आर्थिक नुकसान होते असते. नंबर चार, दरवाजासमोर मंदिर असेल तर घरात कधीच सुख नांदत नाही. तर पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ नक्की लिहा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. नंबर पाच, घराच्या मुख्य द प्रवेशद्वारासमोर स्तंभ किंवा खांब असतील तर त्या घरातील महिला नेहमी आजारी पडतात. नंबर सहा, जमिनीच्या तुलनेत घराचा दरवाजा खोलगट भागात असेल तर घरातील मुख्य पुरुष व्यसनाधीन व नेहमी दुःखात बुडालेला असतो. नंबर सात, घरासमोर रस्ता मंदिर असेल तर घरासमोर अधिक जागा सोडल्याने दोष नाहीसे होतात. नंबर आठ, प्रवेशद्वार हे घरातील इतर दरवाजापेक्षा मोठे असावे. द्वारभेद आता आपण पाहणार आहोत. नंबर एक, मुख्य दरवाजासमोर मोकळी जागा असणे गरजेचे आहे, म्हणजेच पूर्वीच्या भाषेत अंगण असणं होय. कारण मुख्य दरवाजातून आपल्या घरात विशिष्ट प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजेच लक्ष्मी येत असते. येणारी लक्ष्मी ही राजमार्गाने आली पाहिजे, सन्मानाने आली पाहिजे. नंबर दोन, आपल्या घरासमोर दुसऱ्याचा प्रवेशद्वार चालत नाही, ते वास्तुशास्त्रास मान्य नाही, जागा मोकळी पाहिजे. नंबर तीन, दरवाजासमोर किंवा बाहेर कमीत कमी दहा ते पंधरा फूट अंतर पाहिजे, नाहीतर पॉझिटिव्ह एनर्जी कमी होते, त्यामुळे चांगल्या संधी येण्याचं प्रमाण कमी होऊन प्रगती होणार नाही. नंबर चार, वास्तुशास्त्रात लिफ्ट मान्य नाही. लिफ्ट असणं हे आपल्या घराच्या दृष्टीने निगेटिव्ह आहे. नंबर पाच, दरवाजासमोर भिंत आली तरी अडचणी येतात. नंबर सहा, एखाद्याचं घर दुकान रस्त्याला लागून आहे. घर व दुकानासमोर झाड, गटार, इलेक्ट्रिक खांब, कचरापेटी, इलेक्ट्रॉनची लाल डिकी, दरवाजासमोर मंदिर, हॉस्पिटल असे काही आले म्हणजे त्याला द्वारभेद झाला असं म्हणतात. म्हणजेच मुख्य दरवाजासमोर अडचण आली व ती घरात येते. नंबर सात, मुख्य दरवाजाच्या बाजूला चप्पल रँक नको, आत बाहेर मोकळी जागा पाहिजे. तसं नसेल तर कॉमन वास्तुदोष आहे, त्याला पर्याय एक ओपन स्पेस, तेथून चपलेचे कपाट हलवा व दूर ठेवा.